अबोली या मालिकेमध्ये नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. अबोलीने तिच्या आईची गुंडांना सुपारी दिलेली आहे. अबोली ही फोन करून गुंडांना सांगते की अंकुश सर तर बाहेर गेले आहेत आणि एकदा मनवा बाहेर गेली की आपण आपल्या प्लॅनमध्ये कामयाब होऊ. मनवा बाहेर गेल्यानंतर सगळे गुंड आतमध्ये शिरतात आणि तिला बोलतात, ए चल मागे, चल मागे, आणि तिच्या गळ्यावर चाकू ठेवतात. आई ओरडत असते, अबोलीची आई ओरडत असते की कोण आहात तुम्ही, काय काय करताय? तेव्हा शेजारचे सावंत काकू ही अंकुशला फोन करते आणि ती बोलते, अंकुश, हॅलो अंकुश, रमाताईवर हल्ला झाला आहे. आणि तेवढ्यात अंकुश हा घरी येतो आणि सर्व गुंडांना फायटिंगचा सीन चालू आहे ना, त्यांना सर्वांना मारून तेव्हा त्यातील एक गुंड बोलतो की आम्हाला अबोलीनेच पाठवलं आहे. त्यावर तिची आई आणि अंकुश हा खूप शॉक झालेला असतो. पुढे पाहायला मिळेल की नक्की काय होणार अबोली या मालिकेत. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.